आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून बेरजेचं राजकारण सुरू आहे. गेल्या काही दिवसापासून एका बाजूनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी सुरू केली असतानाच दुसरीकडे विधानसभा निवडणुकीसाठी स्वतः शरद पवार सुद्धा मैदानात उतरले आहेत. गेल्या काही दिवसापासून त्यांनी महाराष्ट्र पिंजून काढतानाच भाजपमधील महायुतीमधील नाराजांना गळ टाकण्यास सुरुवात केली. यामध्ये अगदी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्यापासून ते कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू कारखान्याचे चेअरमन समरजित घाटगे, साताऱ्यातील मदन भोसले असे दिग्गज आपल्याकडे खेचण्यास सुरुवात केली. तर दुसरीकडे हर्षवर्धन पाटील सुद्धा आगामी निवडणुकीसाठी तुतारी फुंकणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे एक प्रकारे शरद पवार यांनी आपला बालेकिल्ला असलेल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये बेरजेचं राजकारण जोरात सुरू केलंय आणि त्याचा फटका पर्यायानं भाजपला बसत आहे. त्यामुळं आता भाजपकडून सुद्धा पश्चिम महाराष्ट्रामध्ये लक्ष घालण्यास सुरुवात झाली आणि याची पहिली झलक सांगलीमध्येच मिळाली. सांगली हा जयंत पाटील यांचा बालेकिल्ला समजला जातो. त्यामुळे जयंत पाटील यांना घेरण्यासाठी भाजपनं मोठी खेळी केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या बालेकिल्ल्यात येऊन भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांनी बेरजेचं राजकारण करण्याचा घाट घातला असल्याचं दिसून आलं. आमदार जयंत पाटलांना शह देण्यासाठी त्यांचं वर्चस्व असलेल्या आणि वाळव्यातील 48 गावांचा समावेश असलेल्या शिराळा मतदारसंघामध्ये ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांची भेट घेऊन तावडे यांनी याचा मुहूर्त केला असल्याचं मानलं जाते. त्यामुळं राष्ट्रवादीच्या गोटात अस्वस्थता निर्माण झाली. शिराळा विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे मानसिंगराव नाईक हे करत आहेत. 2014मध्ये या मतदारसंघाचं नेतृत्व शिवाजीराव नाईक यांच्या रूपानं भाजपकडे होतं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी शिराळ्यात झालेल्या जाहीर सभेत शिवाजीराव नाईक यांना निवडून दिलं तर मंत्री करण्याचा शब्द दिला होता. मात्र राज्याची सूत्र देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेल्यानं गडकरींचा शब्द राहूनच गेला. 2019मध्ये झालेल्या तिरंगी लढतीत भाजपचे सम्राट महाडिक यांच्या बंडखोरीमुळे नाईकांचा पराभव झाला आणि आमदार जयंत पाटील यांच्या सहकार्यानं मानसिंगराव नाईक यांच्याकडे आमदारकी आली. दरम्यानच्या काळात भाजपकडून शिवाजीराव नाईक यांच्याकडे दुर्लक्ष तर झालंच, पण अपेक्षित राजकीय ताकदही मिळाली नाही. राजकीय विजनवासात जाण्याची त्यांच्यावर वेळ आली.
सहकारी संस्था कर्जाच्या विळख्यात अडकल्यानं त्यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. त्यांना पक्षत्यागापासून रोखण्याचं भाजपकडून प्रयत्न सुद्धा झाले नाहीत अथवा त्यांचे नेमकं दुखणं काय याची विचारपूस सुद्धा केली गेली नाही. आता मात्र बदलत्या काळानुसार त्यांच्या ताकदीचा अंदाज आल्यानं भाजपकडून पुन्हा पायघड्या घालण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत का, अशी शंका तावडे नाईक भेटीमुळे येऊ लागली. पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजपला पर्यायानं महायुतीला काँग्रेस आणि शरद पवार गटाशीच लढत द्यावी लागणार आहे. यासाठीची मोर्चेबांधणी सध्या सुरू असून राष्ट्रीय महासचिव तावडे यांचा सांगली दौरा हा त्याचीच परिणिती आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. तावडे यांनी जिल्ह्यातील शिराळा, पलूस, तासगाव आणि मिरज या 4 विधानसभा मतदारसंघांचा दौरा करत पक्षाच्या पदाधिकारी यांच्याशी चर्चा केली. उर्वरित 4 म्हणजेच वाळवा, खानापूर, आटपाडी, जत आणि सांगलीसाठी ते पुन्हा पुढील महिन्यात दौरा करणार आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील सांगलीसह अन्य ठिकाणी मराठा मतदार भाजपपासून दूर असल्याचं लोकसभा निवडणुकीत दिसून आलं. सांगलीची जागा भाजपनं गमावली आहे, त्यामुळं मराठा समाज पुन्हा पक्षाकडे खेचण्यासाठी तावडेंचं नेतृत्व पुढं करून भाजपनं बेरजेचं राजकारण करण्याचा घाट तर घातला नाही ना, अशी पण शंका या निमित्तानं उपस्थित होत आहे. तावडे यांच्यासोबत पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणाची नस जाणणारे संघटन मंत्री मकरंद देशपांडे होते. त्यामुळं काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या या बालेकिल्ल्यात कोणाची किती ताकद आहे हे तावडे यांनी जाणून घेतलं असावं. 4 विधानसभा मतदारसंघाचा आढावा अद्याप बाकी आहे. येत्या काही दिवसात पक्षाला अनुकूल स्थिती निर्माण झाली तर उर्वरित मतदारसंघामध्ये राजकीय फेरमांडणी केली जाईल, अन्यथा आहे त्या शिलेदारावरच पक्षाची भिस्त राहणार आहे असं तरी सध्याचं चित्र आहे.